Great Riyansh morning.
Great Riyansh morning.
नमस्कार, मी संपत जाधव, रेखा मॅमच्या टीममधून बोलतोय आणि मी पाबळहून, माझी टीम पाबळ आहे. तर माझे रिझल्ट असे जबरदस्त आलेले आहे, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 5 ते 6 रिझल्ट फक्त माझ्या फॅमिलीमध्ये आलेले आणि ते घेतलेले आहे. तर पहिला रिझल्ट सांगतो तुम्हाला माझ्या मिसेसचा. तर माझी मिसेस संधिवाताने बऱ्यापैकी आजारी होती. दवाखाने मोठमोठाले दवाखाने झाले. आमच्या गावात बोराडे डॉक्टर आहेत, MD doctor आहेत, खेडला घुमटकर डॉक्टर आहेत, मोठे मोठे डॉक्टर आहेत. त्यांच्याकडं सगळे औषधोपचार करून मी थकलो, थकलो, मी अक्षरशः थकलो. आणि माझी एक छोटीशी टपरी, बरोबर ना, राईट. तर त्याच्यात मी एक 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 रुपया कमवायचो. तर आता एवढे पैसे आणायचे कुठून मोठ्या दवाखान्यात जायला, बरोबर ना. तर मग मी असंच आमच्या रेखा मॅमच्या व्हॉट्सअपला मी त्यांना जॉईन होतो. तर जॉईन होतो तर ते मी रिझल्ट पाहत होतो, रिझल्ट पाहत होतो. तर संधिवाताचे रिझल्ट मी वाचले, वाचले, राईट, वाचले. पण मग आता म्हणलं एक आपण मॅमला सजेस्ट करा, म्हणजे का विचारावा तरी. तर मग माझ्या टपरीतले असे 10-10, 20-20 रुपये करून काय 2-2.5 हजार रुपये होते. मला काय माहिती नव्हतं याच्यात की याची किंमत काय आहे, मला काहीच कल्पना नव्हती, राईट ना. तर मग मी ते 2-2.5 हजार रुपये असे आपले खिशात टाकले, आलो. माझ्या काय गाडी नव्हतं, घोडं नव्हतं, आपलं बसने आलो आणि मॅमच्या घरी आलो. तर आलो तर मी पत्ताही माहिती नव्हता, फक्त आपले घर, सोसायटी, रांजणगाव कुठे आहे, रामजाने भाऊ. तर गेलो, मॅम घरी भेटल्या मला, त्यांनी सविस्तर मला टोटली माहिती सांगितली, ही बाटली अशी अशी एवढी एवढी किंमत आहे. तर तेवढी किंमत मी म्हणलं, मॅडम आता माझ्याकडे 2 बॉटल किंवा कोर्स घ्यायला तर पैसे नाहीत माझ्याकडं, पण एक रिक्वेस्ट केली, माझ्याकडे 2,500 रुपये आहेत, म्हणलं हे तुम्ही ठेवून घ्या आणि मला एकच बॉटल द्या, नंतर मग मला मी हे पूर्ण कोर्स करणारच आहे, नंतर रिझल्ट आल्यानंतर मी घेणार. बरं ठीक आहे, मी एक बॉटल संध्याकाळी तिन्ही सांजचा टाईम होता, मी संध्याकाळी घरी घेऊन, पण माझी मिसेस तुम्हाला खोटं सांगत नाही की मला आता बोलताना रडायला सुद्धा येतं. खरोखर या अमृत ज्यूसचा धन्यवाद मानतो. माझी मिसेस मरता मरता वाचली. ती कसं ते सांगतो की माझी टपरी असंच कानूर रोडला आहे, तर मंडळी अशी झोपून राहायची, अन्न पाणी अन्न जेवणाचा वास आला तरी बाहेर, पाणीसुद्धा गिळवत नव्हतं. आणि माझी मुलगी, आता ती मॅम आली नाही ऋतुजा मॅम, तर ती मुलगी आणि माझा मुलगा तिला तिचं टोटली काम करायचं, टोटली विणी घालणं काय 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 ते आहे. तर बघ ते झालं. मग ही बॉटल मग आमच्या मॅडम पण आणली, मॅडमनी सांगितलं कसं घ्यायचं काय घ्यायचं, ते 15-15 ml सकाळ संध्याकाळी घ्यायचं. तर ते मी संध्याकाळचं तर दिलंच नाही, मग सकाळच्या पारी ते आमच्या मिसेसला ते 15 ml औषध दिलं. तर काही खात नव्हती, खाणं तर बाजूलाच, पिणं पाणी पिलं तरी बाहेर, पाणी पिलं तरी बाहेर. सकाळीच 15 ml औषध मंडळीला दिलं. दुपारी 12 वाजता, 12 वाजता माझ्या मंडळीनी अर्धी चपाती आणि भात खाल्ला. मला एवढं हायसं वाटलं की 8 दिवस अन्नाचा कण नाही, अन्नाचा कण पोटात नाही, पण त्या दिवशी खाल्लं म्हणजे मी काहीतरी हे याच्यात जादू नाही, खरोखरच अमृत ज्यूस आहे. तर दुसरा रिझल्ट सांगतो मी माझा. मग आता ती माझ्या आमची मॅडम आली नाही, ऋतुजा मॅडम, तर तिने तो एकदम परफेक्ट, मी सांगतो थोडासा रिझल्ट. तर त्यांचे मिस्टर त्यांना एक तोंडाचा अल्सर झाला होता, तोंडाचा. तिन्ही सुद्धा खेडला लाखो रुपये गेले असतील तिचे, लाखो रुपये. 8 दिवस झाले की चालली खेडला, 8 दिवस झाले की चालली खेडला. म्हणलं का गं बाई तू सारखी खेडला काय जाते तू? म्हणलं ते तोपर्यंत मला काही सांगितलं नव्हतं. तर जिभेला फोड असे नाही का मोठमोठाले फोड यायचे. तर मग मी माझ्या मंडळीला रिझल्ट घेतला माहिती नाही का, माझी मंडळी 2-3 दिवसातच रेग्युलर खायला लागली. तर मग म्हणलं बाई तू एक बाटल घे. म्हणले, पप्पा ही कशाची बॉटल ही, 2000 रुपये मी एवढे पैसे घालतो रे, काय फरक येणार आहे का? म्हणलं तू पैसे देऊ नको, तू घे. आणि पाहुण्याला बळबळ दिली, बळबळ दिली तिला. तर तिला सुद्धा एका बाटलीत आमचा पाहुणा खायचा काय पाहुणा की ज्यूस, नंतर आपलं दही दूध पिणं फक्त, ते कधी औषध आणल्यावरच, याच्या व्यतिरिक्त काही खात नव्हती. चिडचिड व्हायची त्यांची, त्यांच्या घरात सुद्धा चिडचिड व्हायची. मग त्यांनी एक बाटलीचं यूज केलं, तो पाहुणा आता कुठेही तिखट माखट काहीही खातो, काहीही खातो. एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. ओके. आणि एक अजून माझे स्वतःचेच रिझल्ट सांगतो हा, माझे 4-5, तुम्ही म्हणता काय फेक, फेक नाही. एक दिवस असा येईल की माझी पूर्ण फॅमिली इथं उभं राहील आणि ते रिझल्ट सांगण्यासाठी उभी करील. तर माझा मुलगा आता तो जळगावला BSc ॲग्रीला शिकतोय. तर त्याला हमेशा नेहमी जळवात माहिती असेल तुम्हाला, ह्या उन्हाळ्यात तर त्याला नाही का हाताची अशी कातडी जायची अशी. तर बाळा म्हणलं बाळा तू पण घेऊन बघ. त्यांनी एकच बॉटल घेतली, त्यांनी एक बॉटल घेतली. तो आता जळगावला उष्णता किती आहे तुम्हाला माहिती असेल, सगळ्यात जास्त उष्णता जळगावला आहे. आता तो त्याची टीम जळगावला काम करते, कॉलेज करून तो हे काम करतोय, तो कॉलेज करून तो काम करतोय. आता 1-2 महिने तिथं येईन आणि तो आता आपल्यामध्ये तो उभा राहीलच, तो पण फील्डमध्ये येणारच आहे आपला. तो आल्यानंतर मग माझी टीम अजून ग्रो होणार आहे, मी छाती ठोकपणे सांगतो. यस. तर त्याचा तो जळवादाचा रिझल्ट. नंतर आमच्या पुण्याला जावई आता आजच आलेले आहेत पाबळला, पण त्यांचे मला त्यांना आणता आलं नाही, ते बसमध्ये होते आणि मी इकडं आलो. तर त्याला मुळ्याचा त्रास होता. औरंगाबादला काय म्हणे आहे मुळ्याचं काय दवाखाना, 10,000 रुपये गेले तिथं. त्या मुलीला तसं सांगितलं की भाई तू औषध घे, तो एक मुळ्याचा तो रिझल्ट आला. आता दुसरा रिझल्ट म्हणजे एकदम भारी, आमच्या मंडळीला तर आहेच आहे, पण माझी मुलगी आधी ती आता पुण्याला येते, तर ते मॅडमने सांगितलं ना लेडीजचा प्रॉब्लेम का प्रत्येक महिलाला पाळीचे त्रास होतात ते, राईट ना. तर माझी मुलगी पाबळला शाळेला होती, तर महिना भरला की तिच्यापेक्षा मला काळजी लागायची की तिथले शिक्षक लोक यायचे न किंवा फोन यायचा, तुमच्या मुलीला उचलून घेऊन जा, का ती एकदम बेशुद्ध व्हायची. आता काय आजार आम्हाला तरी काय करते, दवाखान्याची सलाईन लावली, आली घरी, झाली ओके. मग तिला पण हे औषध चालू केलं, तर तिला नंतर असं झालं की तिला मूतखडे होते, ते नंतर आम्हाला कळलं. तर तिला पण आता तो पाळीचा त्रास 100% एकदम, आता तिची एकदम फिटनेस एकदम छान आहे तिचा, असे रिझल्ट आहेत. तर thank you आमचे रेखा मॅम, किरण सर आणि आमचे गुरु विष्णू सर आणि आमचे डबल डायमंड मांडे सरजी आणि आमचे अजय सरजी आणि किरण सरजी, मला किरण सरजी आमचे महागुरु. ओके, धन्यवाद. हर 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 हर. Thank you, धन्यवाद.